Amravati जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँक अमरावतीच्या सभासदांकरिता सभासदांच्या वर्गणीतून मृत कल्याण निधी योजना सुरू केली होती. दरमाही 250 रुपयातून मृत सभासदांच्या वारसाला 10 लाख रुपये देण्यात येत होते. यात आता वाढ होणार असून आता दरमहा 500 रुपयात 20 लाख रुपये देण्यात येणार आहे. ह्या योजनेला विभागीय सहनिबंधक अमरावती यांनी मंजुरात दिली असून ऑगस्ट महिन्याच्या संचालक मंडळाच्या सभेनंतर ही योजना कार्यान्वित होणार आहे, अशी माहिती शिक्षक बँकेचे अध्यक्ष गोकुलदास राऊत यांनी दिली आहे. शिक्षक बँकेनेही ना नफा ना तोटा यातून ही योजना राबविण्यात येते. कोणत्याही कारणाने सभासदांचा मृत्यू झाला तरी बँकेकडून त्यांच्या वारसाला 20 लाख रुपये मिळणार आहे. यामुळे सभासदांच्या कुटुंबालाही सभासदांची आर्थिक मदतच आहे. सभासद मृत कल्याण निधीत वाढ करण्याची मागणी सभासदांनी वार्षिक सर्वसाधारण सभेत केली होती. त्यानुसार आता वाढीव लाभ मिळणार आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.